Good morning everyone, welcome back to the channel. सकाळ सकाळी नेलपेंट लावत बसली आहे. मला एक वेळ ना हाताला नेलपेंट नसेल तर चालतं, पण मला पायाला नेलपेंट नसेल तर खूप कसं तरी वाटतं. तरी दोन दिवस मी ठेवलं, जरा श्वास घ्यायला दिला नखाना, पण आता मी लावते लाल भडक नेलपेंट लावते अगदी. तर म्हणजे सवय झाली आहे ती की हाताचं कसं जातं काम करून करून, पायाचं जात नाही, कंटिन्यूस राहतं. ते रिमूव्ह करून मग दुसरं लावावं लागतं. त्यामुळे पाय विदाऊट नेलपेंट बघणं म्हणजे मला नाही आवडत. आणि आज मला काही करायची इच्छा होत नाही आहे, कामं पण सगळी पडलेत, पण असं वाटायला की बसून राहावं बसून राहावं. तर म्हणून म्हटलं चला नेलपेंट वगैरे आत्ता लावून घेऊया आणि त्यानंतर मग बाहेर जाऊन आल्यानंतर सगळी कामं जी आहेत ती उरकून घेऊया. हाताचं तर रेड कलरचं ऑलरेडी होतं, पण थोडं थोडं गेलं होतं, सो ते पण टचअप करून घेतलं. मला ना स्वतःला खूप असं छान राहायला आवडतं, म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला लक्षात आलंच असेल. असं नाही की मी ब्लॉग्स शूट करते म्हणून, म्हणजे जेव्हा मी ब्लॉग्स नाही बनवायचे तेव्हा पण मी एकदम छानच राहायचे, म्हणजे मला आवडतं. पण एखादा दिवस असा असतो पंधरा दिवसातला की मी अगदी अशी एकदम गबाळी राहते, काही कशाचा विचार करत नाही. तो पण दिवस मला गरजेचा असतो. तो दिवस जेव्हा होतो ना त्यानंतर मग मला परत एनर्जी येते की छान एकदम मस्त राहूया. तुम्ही पण मस्त राहत जा.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि सकाळचे वाजतायत सव्वा अकरा. आज माझं काही आवरलेलं नाही आहे काय, तरीसुद्धा मी नेलपेंट वगैरे लावत बसले. तुम्हाला प्रश्न पडला असेल, काही आवरलेलं नाही आहे याचा अर्थ असा की आज बनवायचं आहे चिकन. आज गुरुवार आहे आणि अभिषेकला बनवायचं आहे, अभिषेकसाठी आणि मुलांसाठी चिकन बनवायचं आहे. सो मला त्याच्या आधी केंद्रात जायचं आहे चिकनला हात लावायच्या आधी, त्यामुळे मी बनवलेलंच नाही आहे काही मसाला वगैरे. पण मी विचार केला किती वेळ लागणार आहे असा, सो अकिराला घेऊन येताना केंद्रात जाऊन येईन आणि मगच हात लावेन. गुरुवारी मी तर नाही खात, पण जे खातात त्यांना मी अडव अडवत पण नाही, असं आहे. आणि आज ना माझा गुड हेअर डे आहे, पण मजा ही आहे की आज मी केस धुतले नाहीत, म्हणजे शॅम्पूनी वगैरे वॉश नाही केले. मी जस्ट पाणी ओतून घेतलं, कारण माझ्याकडे वेळच नव्हता. मी let उठते, काही ना काही कारणाने उशिरा झोपणं होतं आहे रोज, आणि मग मी अगदी कट टू कट टाईममध्ये उठते आहे, मग टिफिन आणि तेवढंच होतं. मग म्हणून मी म्हटलं चला गुरुवारी तर फक्त पाणी ओतून घेऊया. मला तुमच्या सगळ्यांचे खूप कमेंट्स येतात गुरुवारी हेअर वॉश करू नको, पण त्याचं जे रिझन आहे काय ते मी दिलेलं आहे. काल रात्री पण मी चिकन खाल्लं, त्यामुळे मला नाही वाटत की चिकन खाऊन दुसऱ्या दिवशी केस न धुता मंदिरात जावं, म्हणून मी वॉश करतेच. पण येस, मी ट्राय करेन बुधवारी रात्रीच आंघोळ करण्याचा. तर मी काही लावलेलंच नाही आहे, तरी पण माझे केस खूप छान दिसत आहेत आज. फक्त पाणी ओतून घेतलं आहे.
मला वाटतंय ना की मला शॅम्पू चेंज करायची गरज आहे, कारण शॅम्पूनी माझे केस विचित्र होत आहेत असं मला वाटतंय. धुतल्यानंतर पण ते एवढे छान वाटत नाहीत जेवढे वाटायला पाहिजेत. आज उलट छान वाटतंय नुसतं पाणी ओतून घेतलं तर. ऑल्सो मला morning routine, proper morning routine मला शूट करायचं आहे, बट तेच होतं आहे की मी कट टू कट टाईममध्ये उठते आणि सगळ्या गोष्टी म्हणजे होत नाहीत व्यवस्थित. कारण जेव्हा blog शूट करायचा असतो त्यावेळेला खूप लवकर उठावं लागतं, म्हणजे अर्धा पाऊण तास लवकर उठावं लागतं, कारण लेट होतो प्रत्येक गोष्टीला. तर ते होत नाही आहे. पण मी सॅटर्डेला किंवा वीकडेजचं रुटीन शेअर करेन, वीकेंडचं वीकेंडचं शेअर करेन, वीकडेजचं तुम्ही ऑलरेडी बघितलेलं आहे. तर सॅटर्डे संडेला मी दोन्हीपैकी एक दिवशी मी शूट करेन मॉर्निंग रुटीन जे आहे ते. आणि त्यानंतर रुटीन ब्लॉग्स आता शूट करायचा विचार करते. Let's see कधीपासून होतं आहे, मे बी उद्यापासून होईल, उद्या परवापासून. तर असं आहे. तर आता सव्वा अकरा वाजतात आणि बाकीचं तर सगळं आवरलेलं आहे. आवरलं नाही म्हणजे फक्त चिकनच झालेलं नाही आहे, पण जेवण असं काहीतरी शिल्लक असेल तर वाटतं ना हे राहिलं हे राहिलं हे राहिलं, तसं वालं फिलिंग आहे मला. तर चला आता मी थोडंसं किचनमध्ये जाते. मला सजेस्ट केलं आहे माझ्या एका फ्रेंडनी की रोज एक आवळा खा किंवा आवळा ज्यूस पी. ॲक्च्युली उठल्या उठल्या खायला पाहिजे किंवा ज्यूस प्यायला पाहिजे, जे की नाही मला जमत, कारण माझं तुम्ही बघता की ते हल्दी वॉटर आणि जिरा वॉटर आणि नुसतं नॉर्मल वॉटर एवढं सगळं असतं. त्यामुळं मग मी जेवण झाल्यानंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला पिन, पण आता बनवून ठेवते, म्हणजे अभिषेक उठल्यानंतर त्याला उठल्या उठल्या प्यायला होईल. तर चला, आवळा ज्यूस बनवून साईडला ठेवून दिलाय, आता बघू कधी पिणार. खोकला झालाय आणि आवळा ज्यूस पिते, काय माहिती काय होणार आहे. तर हे जे आहे ना हे तांब्याचं, तर याच्यामध्ये मी पाणी ठेवत नव्हते. उन्हाळा वगैरे आला, थोडंसं गरम व्हायला लागलं की मग त्यातलं पाणी प्यायची इच्छा होते. सो आज विचार केला स्वच्छ घासून पाणी त्यामध्ये ठेवायला सुरू करते. तवा इकडेच आहे अजून, कारण मुलांना आज टिफिनमध्ये मी चपाती दिली होती आणि <coughs> सॉरी माझ्यासाठी मी चीज आणि चीज पनीर पराठा करणार आहे, कारण मी नॉनव्हेज खात नाही त्यामुळे. आणि ना हां, मला तुम्हाला हे सांगायचं होतं की झाली मजा अशी की मी जनरली पार्सल्स जे मागवते ऑनलाईन ते मी अशा हिशोबाने मागवते की अभिषेकचे इव्हेंट्स बघून मागवते, म्हणजे तो कधी घरी नसेल त्यावेळी डिलिव्हरी येईल अशा हिशोबाने मी मागवते. आता कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं मी बेडशीट मागवत होते, कालच मी मागवले आणि मी एक्सपेक्ट करत होते की येईल एक एक दोन तारखेपर्यंत, पण मला मेसेज आला की आजच येत आहेत बेडशीट. आणि अभिषेकला अजिबात आवडत नाही हे बेडशीट आणि या सगळ्या गोष्टींवर खर्च केलेला किंवा नवीन नवीन घेतलेला. तो बोलतो की ही म्हणजे गरज जी आहे ती लिमिटेड आहे आपली, म्हणजे बेडशीट खूप सारे असायची गरजच नाही आहे काय, एकावर दोनवर चारवर दहावर पण काम भागू शकतं, तू कशाला घेते सतरा वेळा. हे सगळं त्याचं मत आहे या सगळ्यांच्या बाबतीत. आणि कसं काय लवकर यायला लागले काय माहिती. मी विचार करायला लागले कॅन्सल करावी ऑर्डर आणि परत रिऑर्डर करावं की काय, बघू आता कसं होतं आहे. आली बेडशीट घेतली मी किंवा कॅन्सल केली तर तसंही तुम्हाला सांगेन, आणि जर ॲक्सेप्ट केली ऑर्डर तर तसंही तुम्हाला सांगेन. बघू, डिपेंड, अभिषेक उठल्यानंतर त्याच्या मूडवर डिपेंड मी कॅन्सल करेन की काय करेन. तुम्ही पण असंच करता का मला सांगा. ऑल्सो आता मला जायचं आहे अकिराला घ्यायला, त्यानंतर मी केंद्रात जाईन, त्यानंतर थोडीशी भाजी घ्यायची आहे, भाजी घेईन आणि मग मला वाटतं युधवीरला घेऊनच येईन. त्यानंतर तुमच्याशी भेटते, त्यानंतर तुम्हाला भेटते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला भेटते आहे का ते मी पुढे सांगितलेलंच आहे ब्लॉगमध्ये, बघा तुम्ही. आणि ही जी बेडशीट काल आली होती ती आली आहे, छान आहे. त्याचे फोटोज जे होते ते थोडे डार्क वाटत होते. आत्ता पण तुम्हाला फोटोमध्ये ती डार्कच दिसते, पण ही थोडीशी लाईट आहे. मला ही भीती वाटते की ती धुतल्यानंतर पूर्णच लाईट होऊन जाईल का, आणि थोडी छोटी आहे असं वाटतंय, तर श्रिंक झाली तर थोडासा प्रॉब्लेम होईल. आता ही बेडशीट जेव्हा आली ना तेव्हा मजा झाली. अभिषेकनीच रिसीव्ह केलं आणि कॅशच द्यायची होती, ऑनलाईन पेमेंट करायचं नव्हतं. तर मी आणि त्या माणसाकडे सुट्टे पैसे नव्हते कुरिअर बॉयकडे, तर मी अभिषेकला बोलले की जाऊ दे, नको घेऊस, जाऊ दे, उद्या येईल वगैरे परत रिटर्न. तर बोलला नाही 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 रिटर्न कशाला परत उद्या, आत्ताच हे करूया. मग कुठून कुठून ते वरचे सत्तर रुपये होते ते शोधून असे त्या माणसाला दिले आणि त्यानंतर त्यांना त्याच्यावर नाव बघितलं, माझं नाव आहे. मग त्याला लक्षात आलं की आपण हिच्या पार्सलसाठी एवढा तामझाम केला. पण it's okay, फार काही बोलला नाही, कारण एकच आज दिवसभरात पार्सल आलं. ही बेडशीट पण एकच आली, दुसरी जी मागवली आहे ती लेटच येणार आहे. आणखी पण काही काही मागवलं आहे, पण काल नाही आलं त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम असा नाही झाला, वाचले मी. नाहीतर बापरे, माझे एका दिवशी तीन तीन चार चार पार्सल येतात, अभिषेक खूप वैतागतो माझ्यावर. म्हणून मी सेफर साईड तो जेव्हा नसेल त्या हिशोबानेच मागवते पार्सल जे आहेत ते माझे. झाडांना मस्त पाणी घालून घेतलं. जे इंडोर प्लांट्स आहेत आत्ता ते त्यांना मी दोन दिवसातून एकदा पाणी घालते आणि बाहेरचे जे आहेत त्यांना रेग्युलर घालते. आणि आत्ता येताना मी म्हणजे यानंतर मी अकिराला आणायला गेले आणि त्यानंतर मी आणखी एक मनी प्लांट घेऊन आले. त्याची ते ते जे आहे पॉट थोडासा खराब झालेला आहे, तो नंतर मी क्लीन करून ठेवून देईन. पण मला पाहिजे होतं किचनमध्ये थोडंसं असं ग्रीन असं दिसलं ना की छान वाटतं. आणि त्याचं जे पॉट जो आहे तो पण मी कलर करेन, त्याला ग्रीन कलर किंवा येलो कलर देईन, ते छान वाटेल एकदम.
You
सो गाय जस्ट मी अकिराला घेऊन आले, युधवीरला अजून आणायला जायचंच आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट ना दुसऱ्या दिवशी भेटते. म्हणजे मगाचपासून तुमच्या लक्षात आलं असेल काल दिवसभर मी काही शूट नाही केलं, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत बरी नाही होत आहे. आणि मी डॉक्टरना म्हणजे माझी जी भावाची वाईफ आहे तिच्याशी जेव्हा बोलले तिने पण मला हेच सजेस्ट केलं की विश्रांती घे, विश्रांती मिळत नाही आहे त्यामुळे ते आजार पण सारखं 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 येते. सो मला व्लॉग्स तर करायचे आहेत नो डाऊट, मी ते म्हणजे करणारच आहे, स्किप नाहीच करणार आहे. मग मी ठरवलं की चल असं करूया आपण की काहीतरी ॲडजस्टमेंट करूया, दोन्ही गोष्टींना प्रायोरिटी देऊया, विश्रांती आणि व्लॉगला. तर विश्रांती आणि ब्लॉगला दोन्हीला प्रायोरिटी देऊया. तर मग मी काल दिवसभर काहीच नाही शूट केलं, मस्त आराम केला. आज सकाळी केलं थोडंसं शूट, म्हणजे आत्ता जेवढं आहे ते, आणि मग हे सफिशियंट झालं. तर हे बरं पडेल मला दोन्ही दृष्टीने, की माझी तब्येत पण आणि ब्लॉग्स पण सगळं व्यवस्थित मेंटेन करता येईल मला. कारण किती जरी काय जरी म्हटलं ना हेल्थ फर्स्ट, कारण लास्ट टाईम पण गेल्या फ्रायडे सॅटर्डेला माझा घसा पूर्ण बसला होता, त्यावेळेला पण मी ब्लॉग्स कंटिन्यूच करत होते, कंटिन्यूस व्हॉइस ओव्हर देत होते. पण मला असं वाटलं की मी अचानक खूपच आजारी पडले की अगदी बेडवर झोपूनच राहावं लागतं, तर मग सगळंच बंद होईल. त्याच्यापेक्षा थोडंफार ॲडजस्टमेंट करून आपण करूया. आणि तुम्ही पण तुमच्या हेल्थला प्रायोरिटी द्या. आपण सगळ्यांसाठी सगळं करण्यामध्ये खूप बिझी राहतो, स्वतःकडे लक्ष देत नाही, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे, स्वतःकडे लक्ष द्या. आणि येस, तर हा blog इतका किती झाला आहे मलाही माहिती नाही, मी आता एडिटिंगला बसेन आणि त्यानंतर नंतरचा blog मी नंतर स्टार्ट करेन. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.